हॅलो मामीजी नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बापरे भाषा गण्या वर्षभरात एवढे मोठे सण येते तेव्हा तू आम्हाला फोन नाही कर आज कसा का त्या तुला नाही ते कोणाला करू मामी नागपंचमी सारखा दिवस अन तुझ्यासारख्या नागिन ला मी विसरीन का मामी माझ्या जिंदगी मध्ये तुला पुरा वीज भसरून आहेस बीडी नाही पेलो तरी माझ्या बापाला फोन लावून सांगलीस ला सा का बीडी पेलेन म्हणून तुझ्या गावी येऊन तुझ्या पोरीला थोडं हात का लावलो तर गावभर ढिंगाणं केलीस का माझ्या भाच्याने माझ्या पोरीचा पोट आणलं म्हणून लमची काही सांगतेस काय मामे एक नंबरची नागिन तू नागिन मामा कुठे गेला मामा झोपलाय तेना गोबाला सांगजो तेन्याचा फोन आलता म्हणून तुम्ही दोघै नाग नागिन मिळून माझ्या जिंदगीत जो वीज पसरवला आहे ना कसम खुदा की जल्दी जुदा होंगे ए गन्या भाषा मी ऐकत आहो म्हणून तू आम्हाला काही नको म्हणून माझा बस चालला असता मी ना सर्प मित्र वाला फोन लावलो असतो त्याला सांगलो असतो का एक नाग आणि एक नागिन फुल्या मंदी सांडासारखा फिरत आहेत म्हणून